नमस्कार सर्वांना. आज गावाकडे शेताची पाहणी करण्यासाठी आलो होतो आणि बघा तुरीच्या झाडावर काय बघायला भेटते. हिरवा सरडा, रंग बदलणारा सरडा. नमस्कार, कशा आहात तुम्ही सरडे साहेब? तुम्हाला जाणीव नाही तुम्ही किती फेमस आहात. तुम तुमची उपमा दिली जाते आता लोकांना. तुम्हाला मागे पाडले त्यांनी रंग बदलण्यात, काहीतरी करा. चला जोक पाड. हा बघा, हा तो सरडा आहे जो रंग बदलतो. स्वतःचा बचाव करण्यासाठी तो आपला रंग बदलतो. चला मग छोटासा एक्सपेरिमेंट करूया आणि तुम्हालाही दाखवू की तो कसा रंग बदलतो. चला लढते, त्याला कुठलीही इजा न पोहोचवता एका अशा ठिकाणी घेऊन जातो आहे जिथे तो आपण सर्वांना दाखवेल की रंग कसं बदलतात. चला आज आपल्याला बघायला भेटणार आहे की माणसं हे रंग कसे बदलतात. नाही, ते नाही बघू शकत आपण, ते फक्त अनुभवू शकतो. बिचारा कन्फ्यूज झाला आहे, मला कुठे आणून सोडला आहे. बघा त्याच्या अंगावर अशी छटा दिसत आहे काळ्या कलरची. तो हळूहळू रंग चेंज करताना दिसेल तुम्हाला. चिडला आहे बघा तो, बाहेर काढा मला. त्याला कुठल्याही प्रकारचं वातावरण दिसत नाही. तो थोडा कन्फ्यूज झाला आहे. तो कुठलीही आपल्याला इजा पोहोचत नाही आणि आपणही त्याला पोहोचवणार नाही, काही करणार नाही बाबा तुला. त्याची शेपटी बघा तुम्ही, त्याने कशी गुंडाळली आहे. पहिले लोक काय करायचे, लहान बाळांना जेव्हा सुकटी लागायची म्हणजे पूर्ण अंग सुकायचं बघा, तेव्हा याची शेपटी कापून त्याच्या लहान बाळाच्या गळ्यात बांध बांधायचे. हे कितीपत कितपत योग्य होतं किंवा योग्य ठरत होतं त्याची मला जाणीव नाही, पण आजी सांगायची तेवढं मात्र मला माहिती आहे. याचं अंग बघू शकता तुम्ही, तो कलर बघ बदलताना तुम्हाला दिसत आहे. त्याचे हातपाय बघा, थोडा डेंजर आहे दिसायला, पण सुंदर आहे. डेंजर आणि सुंदर सोबत ओरडतोय, पण त्याचा आवाज येत नाही. बदलेल तो.
झालं बघा, एवढं वेट केलं आणि शेवटी त्याने रंग बदलला आहे, पूर्ण काळा झाला आहे तो. चल मित्रा, तू जाऊ शकतोस. आमच्या सर्व व्ह्युअर्सना दाखवायचं होतं की रंग कसे बदलतात. धन्यवाद आम्हाला दाखवण्यासाठी. आता तू मोकळा तुझ्या घरी जाण्यासाठी. सर्वांना धन्यवाद बघण्यासाठी आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला पुन्हा एकदा धन्यवाद आणि बाय बाय सर्वांना.